पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची यादी आता जाहीर करण्यात आली आहे. शेतकरी बांधवांसाठी आता महत्त्वाची खुशखबर आता आली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या निधीची वाट पाहत होते. आता शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आली आहे. अखेर आता यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. हेक्टरी 13,000 रुपये 600 रुपये. पहा, जो काय पीक विम्याचा पहिला टप्पा आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित पण झाला आहे. आता दुसरा टप्पा 13,600 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. पहिला टप्पा जमा झाल्यानंतर सर्व शेतकरी बांधव दुसरा टप्पा कधी मिळणार अशी या ठिकाणी वाट पाहत होते. तर मग शेतकरी बांधवांनो, आता चिंता करण्याची गरज नाही, कारण दुसरा टप्पा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. आता सर्वात मोठा प्रश्न, काही शेतकरी असं देखील म्हणत आहे, आम्हाला पहिलाच टप्पा अजून मिळाला नाही. तर चिंता करण्याची अजिबात गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता सांगण्यात आलं आहे, जर पहिला टप्पा तुम्हाला भेटला नसेल तर शेतकरी बांधवांनो, आजच तो टप्पा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे की पहिला प्लस दुसरा, पहा असे दोन टप्पे या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये आज जमा होतील. म्हणजे की बघा, जर तुम्हाला पहिला टप्पा भेटला असेल तर तुम्हाला फक्त दुसरा टप्पा 13,600 रुपये हेक्टरी आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. चला तर मग शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊया यादी. शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय यादी दिसणार नाही, कारण यादी अत्यंत महत्त्वाची आहे. पहा, यादीमध्ये जर काय तुमचं नाव आलं तरच तुमच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, लगेच यादी पाहून घेऊया. अखेर शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. पीक विम्याची जे शेतकरी बांधव वाट पाहत होते त्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. 379 कोटी रुपयांची भरपाई आता थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती ती बातमी आता अखेर आली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, यामुळे आता शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज निधीचे हस्तांतर होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे शेतकरी बांधवांनो, यादी अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारने यामध्ये अटी देखील घातलेल्या आहे. अटीचे देखील पालन करणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही वंचित देखील राहू शकता. सरकारने महत्त्वाच्या अटी घातलेल्या आहेत, त्या अटी कोणत्या आहेत ते देखील लगेच व्हिडिओच्या नंतर पाहूनच घेऊया. पहा शेतकरी बांधवांनो, पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न वारंवार शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत होता. आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे, कारण की ही रक्कम थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज जमा केली जात आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून पण रक्कम जमा झाली नव्हती त्यांना मोठा दिलासा आता मिळणार आहे. या संदर्भात पात्र जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो पहा, जर तुम्हाला पहिला टप्पा आतापर्यंत भेटला नसेल तर आज सरकारच्या माध्यमातून दोन्ही टप्पे तुम्हाला मिळणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, कोणी या ठिकाणी वंचित राहणार नाही. जर पहिला टप्पा भेटला असेल तर आज तुम्हाला दुसरा टप्पा देखील मिळणार आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, या यादीमध्ये अनेक जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा फायदा होईल हे स्पष्टपणे आता सांगण्यात आलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही महत्त्वाची अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळावी म्हणून या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकतात. पहा, अशाच प्रकारच्या अपडेट आपल्या चॅनलवर येत राहतात, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून बाजूचं बेल नोटिफिकेशनचं बटन क्लिक करून ऑलवरती सेट करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या लेटेस्ट बातम्या पाहायला मिळतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची 379 कोटी रुपयांची भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होत आहे. ज्या शेतकऱ्याला पीक विम्याची गरज होती त्यांना आता यामुळे मोठा आधार मिळत आहे, कारण आता शेतकऱ्यांना आर्थिक मदत सरकारच्या माध्यमातून मिळत आहे. आता शेतकरी बांधव पहा, तुम्ही या ठिकाणी जी काय वाट पाहिली होती पीक विमा कधी मिळणार त्याची यादी देखील आज सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. अगदी एका मिनिटामध्ये आपण यादी देखील पाहून घेऊया. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं तर सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी आज खुशखबरच आली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे. राज्य सरकारने खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासाठी तब्बल 1028 कोटी 97 लाख रुपयांची मंजुरी दिली आहे. आतापर्यंत मंजूर झालेल्या 3907 कोटी 43 लाख रुपयांपैकी 3561 कोटी 8 लाख रुपये जमा झाले होते. मात्र 346 कोटी 36 लाख रुपये वाटप होणे बाकी होते. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, भरपूर शेतकरी पीक विम्यापासून आता देखील वंचित राहिलेले आहे. तर मग या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे आज सांगितलं आहे, कोणी शेतकरी वंचित राहणार नाही. आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधीचे हस्तांतर होत आहे. आता बघा, जे काही बाब होती पीक विमा कधी मिळणार असा शेतकऱ्यांचा जो काय प्रश्न होता ते बाब कृषी मंत्र्यांच्या निदर्शनास आली आणि जेव्हा ही बाब कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ वित्त विभागाकडे प्रस्ताव देखील पाठवला. वित्त विभागाने आता हिरवा कंदील दिल्यानंतर राज्य सरकारने निधी मंजूर करून दिला आहे. त्यामुळे पहा, केंद्र सरकारचा पीक विमा पोर्टलद्वारे ही प्रक्रिया आज पूर्णपणे पार पडत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी मोठा आणि आनंदाचा दिवस म्हणलं तरी काही हरकत पडणार नाही. तर पहा, कृषी मंत्री साहेबांच्या प्रयत्नामुळे 379 कोटी रुपयांची प्रलंबित नुकसान भरपाई आता थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. यामुळे शेतकऱ्याला कोणताच अडथळा न येता निधी आता जमा होत आहे. ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहत होता तोच दिवस आज आला आहे. परंतु फक्त पात्र जिल्ह्यांमध्येच आज पीक विमा जमा होणार आहे. अगदी एका मिनिटामध्ये आता आपण पात्र जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. जर का यादीमध्ये नाव असेल तर तुमच्या खात्यामध्ये आता निधी येणार आहे. पहा शेतकरी बांधवांनो, काही अडचण असल्यास विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन देखील आता करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची बातमी आता आली आहे. आता पहा शेतकरी बांधवांनो, एकंदरीत ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अजून पण रक्कम जमा झाली नाही अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 379 कोटी रुपये आता जमा होतील. 2024च्या पीक विम्यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी 3960 कोटींचा निधी आता वितरित केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पात्र जिल्ह्यांची यादी पाहून घ्या. पात्र जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता आली आहे. छत्रपती संभाजीनगर ह्या पण जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होतोय. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, परभणी जिल्ह्यामध्ये पण आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. त्यानंतर लातूर, हिंगोली, त्यानंतर आहे शेतकरी बांधवांनो नांदेड, नांदेड झाल्याच्या नंतर बीड, बीड झाल्याच्या नंतर धाराशिव पहा, त्यानंतर आहे जालना, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, पहा सोलापूर आणि कोल्हापूर देखील जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज मदत मिळत आहे. त्यानंतर आहे नाशिक, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर हे पात्र जिल्हे आहेत. अहमदनगर जिल्ह्याचा पण समाविष्ट आता झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी सरकारच्या माध्यमातून आता आली आहे. शेतकऱ्याला आता चिंता करण्यासारखं काहीच गरज नाही. बऱ्याच दिवसापासून ज्या काय अफवा सुटल्या होत्या, निधी आज येईल उद्या येईल, पण आज स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे पैसे कधी व केव्हा जमा होणार असा संभ्रम शेतकरी बांधवांच्या मनामध्ये सध्या पडलेला असेल, असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत असेल. तर चिंता करू नका शेतकरी बांधवांनो, हा जो काय निधी आहे पहा, सकाळच्या 10 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत वितरण या ठिकाणी सुरू आहे. कधीही तुमच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होत आहे. हे पैसे सर्व पहा DBTच्या माध्यमातून येत आहे, म्हणजे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या अंतर्गत हा निधी तुमच्या खात्यामध्ये आता जमा केला जात आहे. यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते त्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे.
शेतकरी बांधवांनो, आपण पीक विम्याची यादी आता पाहिली आहे. पहा, या यादीमध्ये जर का तुमचं नाव आलं असेल तर आज तुम्हाला निश्चितच सरकारच्या माध्यमातून पीक विमा मिळत आहे. सरकारने काही महत्त्वाच्या अटी घातल्या आहे, जे की सर्वात पहिली अट आहे eKYC, जे की एकदा शब्दामध्ये आपण सांगून टाकली आहे. पहा, eKYC करणे अनिवार्य आहे. त्यानंतर फार्मर ID पण तुम्हाला काढावीच लागणार आहे. जर काढलं नसेल तर सरकारच्या माध्यमातून अशा सूचना करण्यात आल्या आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. धन्यवाद.